जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांची पालखी सोलापूर जिल्ह्यामध्ये तसेच अकलूज शहरामध्ये 12 जुलै रोजी येणार आहे. 11 तारखेला सराटी येथे मुक्काम आहे. 12 तारखेला नगरपालिकेने सराटी पुलावर संपूर्ण जिल्हा प्रशासनाच्या वतीनं स्वागत करण्याची संपूर्ण तयारी केलेली आहे. त्यानंतर पालखी गांधी चौकात आल्यानंतर नगरपालिकेच्या गावाच्या वतीनं त्याचं स्वागत केलं जाईल. त्यानंतर पालखी गांधी चौकातून विजय चौक, त्यामार्गे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि नंतर आपल्या समावी शाळेमध्ये जाणार आहे. या दरम्यान पालखी जात असताना जे मुख्य रस्त्याला जे रस्ते मिळतात तिथे पालखी मार्गाला अडथळा होऊ नये याकरता बॅरिगेटिंग केली जाईल. त्यानंतर विजय चौकापासून जो गावठाणमधला रस्ता कॉन्क्रीट रस्ता आहे त्याचे खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. ते 2 दिवसात आपलं काम संपेल. आणि बाकीचे जे रस्ते आहेत गावातले प्रमुख ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे आहेत, त्यांच्यामार्फत खड्डे बुजवण्याचं बऱ्यापैकी काम संपलेलं आहे. इतर काम लवकरच पूर्ण होईल. आणि जे अंतर्गत छोटे रस्ते असतील त्याच्यामध्ये जिथे पाणी साठत असेल तिथे मुरूम आणि ह्याद्वारे नगरपालिकेमार्फत खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. पालखी समाव येथे आल्यानंतर त्या ठिकाणी रिंगण असते, तर त्या मैदानामध्ये मोठा पाऊस झाल्यास चिखल होतो, याची दक्षता यावर्षी घेण्यात आलेली आहे. यावर्षी आपल्याला 1-2 मोठे पाऊस झाले त्याच्यामुळं मैदानाचा आपल्याला अंदाज बऱ्यापैकी आला. त्यानुसार त्याचं मुरमीकरण करून जिथे पाणी साठते तिथे ते सलग करण्यात आलेलं आहे. त्यामुळं रिंगण सोहळ्याला त्याची कुठलीही अडचण येणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. रिंगण सोहळ्याकरता नगर परिषदमार्फत बॅरिगेटिंग केले जाते आणि रिंगण सोहळा संपल्यानंतर पूर्ण दिवस तेथे पालखी समाव येथे असते. त्या दर्शन रांगेकरता बॅरिगेटिंग देखील नगरपालिकेमार्फत केले जाते. त्या ठिकाणी आपत्कालीन कक्ष नगरपालिकेमार्फत उभारला जातो. तिथे भाविकांची काही सोयीसुविधासाठी उपाययोजना केली जाते. त्यानंतर आपल्याला समावेच्या सोबत असे प्रमुख 13 ठिकाणे आहेत तिथे दिंडीचा मुक्काम असतो. त्या ठिकाणी देखील जिथे मुक्काम असेल तिथे पाणी साठत असेल तिथे मुरूम टाकण्यात आलेला आहे. त्यानंतर 13 ठिकाणी आपले 1200 शौचालय लागणार आहेत. यावर्षी दरवर्षी आपल्याला 1000 शौचालय असतात, यावर्षी 1200 200 शौचालय जास्त मिळालेले आहे. ती अकलूज, यशवंतनगर आणि संग्रामनगर या तिन्ही गावांमध्ये मिळून लावण्यात येणार आहे. तर त्या ठिकाणी शौचालयाच्या ठिकाणी मुरूम टाकण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी तात्पुरती लाईटची व्यवस्था त्यावेळी उभारण्यात येते.
आपले पाणी पुरवठ्याचे, पिण्याच्या पाण्याचे टँकर भरण्याचे प्रमुख 4 पॉईंट आहेत. ते माळीवाडी हद्दीमध्ये येतात. त्या ठिकाणी देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. मुर्मीकरण, टँकर फसू नये चिखल झाल्यानंतर या दृष्टीने करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी प्रकाश व्यवस्था उभारण्यात येते. त्या बोरचं निर्जंतुकीकरण नगरपालिकेमार्फत केलं जातं. त्या पाण्याचे टेस्ट केले जाते. या पिण्याच्या पाण्याच्या सोबतच वापराच्या पाण्याचे 4 पॉईंट आहे, त्याचे देखील सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. संपूर्ण शहरामधल्या पाण्याच्या टाक्या धुवून घेण्यात आलेल्या आहे. आपल्या फिल्ट्रेशन प्लॅन्ट आहे तिथे तो देखील संपूर्ण गाळ काढून संपूर्ण धुवून घेण्यात आलेला आहे. त्या पाणी ज्यावेळी पालखीकरिता त्याच्यावेळी व्यवस्थितरित्या निर्जंतुकीकरण केलं जाईल याची दक्षता घेण्यात आलेली आहे. पालखी मार्ग तसेच संपूर्ण शहरामध्ये स्वच्छतेचे कामं आता युद्ध पातळीवर चालू आहेत. त्या ठिकाणी जिथे कचरा असेल किंवा झाडे झुडपे असेल ते JCBच्या साहाय्याने, ट्रॅक्टरच्या साहाय्याने जिथे गवत वाढलेलं असेल ते सर्व काढण्याचं काम चालू आहे. त्यानंतर आरोग्य विभागामार्फत फवारणी एक पाठीवरच्या पंपाद्वारे फवारणीचा एक राऊंड आज संपेल, दुसरा राऊंड पालखीच्या आधी करून पालखी झाल्या झाल्या एक तिसरा राऊंड केला जाईल. पालखीपूर्वी एकदा धूर फवारणी देखील करण्यात येणार आहे आणि पालखी झाल्यावर देखील एकदा करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे कुठलेही साथीचे रोग पसरणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. पालखी मार्गावरचे अतिक्रमण जे तात्पुरत्या स्वरूपात आहेत त्यांना सर्वांना सांगण्यात आलेलं आहे. पालखी आपल्याला 12 तारखेला येत असताना 10 तारखेला संध्याकाळी सर्व हातगाडी शहरामध्ये बंद केले जातील आणि कुठल्याही प्रकारे वाहतुकीला, वारकऱ्यांना कुठलाही अडथळा होणार नाही याची दक्षता घेण्यात येईल.
सर, हातगाडी तर बंद करताय, परंतु मोफत अन्नदान करणाऱ्यांची संख्या पण भरपूर असते, वडापाव वाटते किंवा इतर, तर त्यांच्या परमिशनचं किंवा त्यांच्या स्वच्छतेचं काय नियोजन आहे?
हो हो हो.
त्यांच्या परमिशन वगैरे कसं देणार आता?
नाही, ते नेहमी दरवर्षी वाटतात ते ठिकाणं आम्हाला माहिती आहे. तर त्या ठिकाणी नगरपालिकेमार्फत छोटे ड्रम पुरवले जातात, म्हणजे जेणेकरून जे प्लॅस्टिक किंवा कागदी जे आहेत ज्याच्यामध्ये नाश्ता पुरवला जातो किंवा चहाचे कप असतील त्या ड्रममध्ये टाकले जातील. आणि नगरपालिकेच्या घंटागाड्या पण त्यावेळी संपूर्ण दिवस संपूर्ण रात्र फिरत असतात. कुठेही कचरा साठू दिला नाही, होणार नाही याची दक्षता घेण्यात येते.
ह्या सर्व प्रक्रियेमध्ये किती कर्मचारी आणि किती घंटागाड्या स्वच्छतेचं काम पाहणार आहेत?
आता स्वच्छतेचे नगरपालिकेकडं जवळपास 55 कर्मचारी कायमस्वरूपीचे आहेत आणि जवळपास 140च्या आसपास कर्मचारी कंत्राटी स्वरूपाचे आहेत आणि त्यावेळी त्या संपूर्ण यंत्रणेमार्फत स्वच्छता केली जाते. घंटागाड्या जवळपास आपल्याकडं 18 घंटागाड्या आहेत, त्याच्याद्वारे संपूर्ण स्वच्छता केली जाते. पाणी पुरवठ्यासाठी वाढीव कर्मचारी घेतले जातात, कारण बोरच्या इथं आपल्याला संपूर्ण बंदोबस्त करावा लागतो, त्याकरता एक 10 ते 15 कर्मचारी वाढीव घेण्यात येतील.